पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात नव्यानं एक तळघर सापडलंय. सात फूट खोलीचं हे तळघर जतन आणि संवर्धनाचं काम सुरू असताना आढळून आलं. यात विष्णू रूपातील दोन मूर्ती तर अष्टभुजा देवीची मूर्ती देखील आढळून आली आहे. आतापर्यंत मोठ्या चार मूर्ती, पादुका, नाणी अशा वस्तू आढळून आल्या आहेत. पुरातत्व विभाग आणखी संशोधन करत आहे. मंदिर समिती आणि पुरातत्व विभाग याबाबत आज संयुक्त बैठक झाली आहे.
आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचा एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका अशा एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. सोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहे आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे, दहा पैसे, आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे.